टीम इंडियानं घेतली पंतप्रधानांची भेट. पंतप्रधानांकडून सर्व खेळाडूंचं अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी दिल्या शुभेच्छा. पंतप्रधानांच्या भेटीनंतर टीम इंडिया मुंबईसाठी रवाना. संध्याकाळी रोहित सेनेची विराट रॅली, वानखेडे स्टेडियमवर रंगणार सोहळा. टीम इंडियाच्या विजयी जल्लोषासाठी मुंबईकर आतुर. खुल्या बसमधनं रोहित सेनेची विराट रॅली, नरिमन पॉइंट ते वानखेडे स्टेडियमपर्यंत वाहतूक मार्गात बदल. विश्वचषक विजेत्या संघातील मुंबईकर खेळाडूंचा सत्कार होणार. उद्या विधिमंडळात रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि यशस्वी जयस्वालचा सन्मान. प्रताप सरनाईकांची माहिती. वसंत मोरेंच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरला. वसंत मोरे 9 जुलैला ठाकरे गटात प्रवेश करणार. दानवेंच्या निलंबनाचा कालावधी कमी. उद्यापासून अंबादास दानवे कामकाजात होणार सहभागी. निलंबनाचा कालावधी 5 ऐवजी 3 दिवसांवर. राजकारणात आल्यापासून मी पक्ष बदलला नाही, राज्याची जनता हाच माझा पक्ष. अजित पवारांकडून सोशल मीडियावर व्हिडिओ ट्विट. बदनामी करण्यासाठी माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असाही उल्लेख. आरोप करणाऱ्यांविरोधात ताकदीनं लढण्याची गरज होती, पण हे त्यांच्याच सोबत जाऊन बसले. विचार सोडून भाजपसोबत हीच गोष्ट ना आम्हाला आवडली ना जनतेला, रोहित पवारांचा टोला. पंतप्रधान मोदी 13 जुलैला मुंबई दौऱ्यावर. लोकसभा निकालानंतर पंतप्रधान मोदींचा पहिलाच मुंबई दौरा.